ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अर्जुनवाड येथे छत्रपती संभाजी महाराज जयंती उत्साहात साजरी. अर्जुनवाड तालुका शिरोळ येथे छत्रपती शिवरायांनी निर्माण केलेल्या स्वराज्याचे रक्षण करण्यासाठी सर्वस्व पणाला लावणारे स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज जयंती छत्रपती शिवाजी चौकामध्ये मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी छत्रपती संभाजी महाराज पुतळ्याचं पूजन अर्जुनवाडच्या सरपंच संगीता चौगुले यांच्या हस्ते करण्यात आलं. माजी तंटामुक्त अध्यक्ष विलास पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आला. यावेळी माजी सरपंच विकास पाटील, हनुमान विकास सोसायटी संचालक प्रदीप चौगुले सावरकर, माजी उपसरपंच संतोष पाटील, माजी सरपंच नंदाताई खोत, माजी सरपंच शोभा कोळी, ग्रामपंचायत सदस्य भारती परीट, शोभा डोंगरे, अखिल भारतीय मराठा महासंघाचे अध्यक्ष अशोक पाटोळे, आकाश खोत, संदेश महाडिक, आलोक पाटील, मोहन पाटोळे, संग्राम ढवळे, भगवान देसाई, अक्षय गंगधर, गावातील प्रतिष्ठित नागरिक, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. महानकार्य न्यूजसाठी कृष्णा थेगन्ना, अर्जुनवाड.